लाडली योजना काही भेटलेली नाही आम्हाला आणि नकोय आम्हाला ती.
आणि आम्हाला त्याची गरजही नाही.
गरजही नाही आहे आम्हाला त्याची, कारण आधी ही जे अ, महाग झालेलं आहे आता ते सगळं, तेल म्हणा, सिलेंडर, हे सगळं आहे ना, त्याचा भाव आधी कमी करा, मग लाडली बहीण द्या. कारण की लाडली बहीण देऊन काही कोणाचं चांगलं होणार नाही. अन्न हे नि- आपलं अन्न वस्त्र निवारा हे आपला निवारा आहे, म्हणजे गरज भागवण्याचं काम करतं. ते द्या आधी तुम्ही, म- म्हणजे कमी करा त्याचा भाव वगैरे, तेव्हा तुम्ही सगळ्यांना लाडली बहीण योजना द्या. कारण की त्याचं अन्नाचं जास्त महत्त्व आहे. ल- अन्न खातील तरच अ, पैसे काही खाणार नाही कोणी, अन्नच खाणार आहेत ना. तिच्यामुळे पैसे द्यायची काही हे नाही, मला तरी वाटत नाही की गरज आहे ला लाडकी बहीण योजनेसारखं. त्याच्यात काहीच नाही आहे, तिच्यामुळे मला तरी नाही वाटत.
आपली पहिली पसंती कोण राहील?
माझी पहिली पसंत जयश्रीताई सुनील महाजनच आहे, कारण की ताईंनी भरपूर विकास केला आहे महापौर असताना आणि आमदार होतील तर ते अजून जास्त जळगावमध्ये अं, महाविक म्हणजे विकास अ, करतील असं वाटतं मला आणि ते नक्की होईल.
काय सांगाल ताई?
आम्हाला जे हे हे जर लाडकी बहीण असल तर ही लाडकी बहीण नको आहे आम्हाला. आम्हाला फक्त आमच्या ज्या मुली आहेत, आम्ही ज्या महिला आहेत या सुरक्षित व्हावा. आणि आम्हाला याच्यासाठी जे आमच्या जे आज महापूर राहिल्या जयश्री सुनील महाजन यांनी जो हा रोड जे आहेत हे यांच्या काळात झालेले आहेत. आजपर्यंत जळगावचे जे काही रोड होते, गटार होते, जे काही बी कामं होते हे कधी झालेले नव्हते. पण जेव्हा ताई महापूर झाल्या आणि त्या स्वरूपाखाली ताईंनी पाठपुरावा केला, नगरपालिकेचा निधी कुठं खर्च करायचा योग्य ठिकाणी हे केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं सगळ्यांचं मत आहे की आमची एक महिला जयश्रीताई सुनील महाजन हे आमदार बनावं, हे आमची मनापासून आणि सगळ्या महिने बहिणींच्या मनात आहे. आणि दुसरा विषय, त्यांनी जे हे लाडकी बहीण काढलेली आहे याला आम्हाला आम म्हणजे तिचा धिक्कार करतो. आमच्या ज्या मुली आहेत, आमचे जे शिकलेले मुलं आहेत, ग्रॅज्युएशन झालेले, त्यांना त्यांना म्हणतात हे पाववडे हिका आणि लाडकी बहीणला पंधराशे रुपयात काय होतं? अगर हेच कधी पैसे त्यांना दिले आम्ही, त्यांच्या मिसेस पंधराशे रुपयात तेलाचा डब्याचा भाव झाला तेवीसशे रुपये, साखरच्या चहा पत्ती मागे सत्तर रुपये वाढले किलो मागे. मागळे आमचाच पैसा आहे हा, काही त्यांचा तिजोरीतला नाही आहे. हे दिलाही असेल त्यांनी तर त्यांनी काही आमच्यावर उपकार नाही केलेला आहे. हा पैसा आमचाच आहे आणि आम्ही याचे हकदार आहेत. त्याच्यामुळे त्यांची नाही आहे टाळी, त्यांची नाही आहे पोळी, आमचाच आहे. कष्टाचा पैसा हा त्यांच्याकडे होता आणि त्यांनी तो आम्हाला आता वेगळ्या पद्धतीने फिरून आम्हाला खाऊ घातलाय. बस.
क्या बात आहे, बढिया. जे मनात असेल ते बोलायचं. काय?
लाडकी बहीण योजनेची ही शक ही बायांना आळशी करायची आहे. ही द्यायची गरजच नाही आहे. जर त्यांना काही द्यायचं असेल तर बायांसाठी काहीतरी उद्योगधंदे, काहीतरी अशी सोय करून द्या. ही योजना आणून काही बाया पुढे जाणार नाही आहे. आणि आमच्या जयश्रीताई महाजन यांच्याबद्दल म्हणायचं झालं तर आमची एकच इच्छा आहे, जळगाव शहराला जयश्रीताई महाजन यांच्यासारखा उत- अ, उमेदवार मिळाले मिळालेला आहे आणि तो ताईला ताई आल्या पाहिजे, ही आमची इच्छा आहे.
बढिया.
आमची पहिली आणि शेवटची पसंत ही जयश्रीताई महाजनच आहे आणि आमच्या ताई आल्यावरती जळगाव शहराचा खूप विकास होईल, हे आम्हा हा आम्हाला विश्वासच आहे.
चला.
माझी प्रेरणा जयश्रीताई महाजन आहे. मी त्यांना त्यांना बघून मला खूप एनर्जी येते. तर जयश्रीताईच आमदार हवे.
बढिया.